वर्ध्यामध्ये आदिवासींचा Maha Aakrosh Morcha आपल्याला पाहायला मिळणार आहे 4 नोव्हेंबरला. अर्थात मागणी आहे ती म्हणजे आरक्षणाचीच. आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बंजारा समाजानं गेल्या काही काळापासून अनुसूचित जाती जमातीमध्ये आपला यादीमध्ये समावेश व्हावा यासाठी राज्यभरामध्ये मोर्चे काढलेले होते आणि असाच मोर्चा आता वर्ध्यात देखील पाहायला मिळणार आहे. वर्ध्यातील जुना आरटीओ मैदानापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढला जाईल. मोठ्या संख्येनं आदिवासी बांधवांनी मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन आयोजकांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलं आहे.
या गॅजेटमधल्या नोंदींचा उल्लेख करून जर कोणी मागणी करत असेल तर ती अवास्तव, असंवैधानिक आहे आणि म्हणून त्या मागणीचा सरकारने विचार करू नये, कोणाच्याही दबावात येऊ नये. म्हणून आम्ही सर्व आदिवासी Wardha जिल्ह्यातले सर्व संघटनांचे 20-22 संघटनांचे लोक एकत्र येऊन आपले सर्व मतभेद विसरून सर्व बंधनं बाजूला ठेवून हा मोर्चा आयोजित करत आहोत.